श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. हिंदू धर्मशास्त्रानुसार आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झालेला होता आणि या दिवशी महादेवांनी तांडव नृत्य देखील केलेलं होतं. तसेच या दिवशी महादेवांची उपासना केल्यामुळे घरात आनंद शांती तर मिळतेच, परंतु आपल्या असंख्य इच्छा ज्या आहेत, ज्या अपूर्ण असतात, त्या कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होऊ शकतात. यंदा 8 मार्च रोजी महाशिवरात्री ही साजरी होणार आहे. मात्र वर्षातील 12 महिन्यात 12 शिवरात्री येत असतात. याला मासिक शिवरात्री असं म्हणतात. पण फाल्गुन महिन्याची जी शिवरात्र म्हणजेच महाशिवरात्री वर्षभरात महादेवांची ही पूजा करण्यासाठी अतिशय उत्तम आणि शुभ मानली जाते. असं म्हटलं जातं की फाल्गुन महिन्यातली जी महाशिवरात्र असते त्या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने व्रत केले तर त्याला 12 शिवरात्री केलेलेच पुण्य हे भेटत असतं. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, काय केल्यामुळे आपलं व्रत हे अपूर्ण राहतं आणि कोणत्या गोष्टी केल्यामुळे आपलं व्रत हे पूर्ण होतं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. चॅनलवरती नवीन असाल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ महत्त्वाचा वाटला, आवडला तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. जर काही कारणास्तव तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करू शकत नसाल तर अशा वेळी काय केलं पाहिजे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीचा उपवास हे जर एखादी व्यक्ती करत असेल तर त्याच्या असंख्य दुःख हे संपले जातात. आयुष्यामध्ये आणि वैवाहिक जीवनामध्ये सुख प्रदान करतात महादेव आणि माता पार्वती. याच्यासाठी आपल्याला संकल्प करणे हे खूप गरजेचं आहे. ज्यावेळी महाशिवरात्रीचं व्रत तुम्ही करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी किंवा ज्या दिवशी व्रत असेल तुमचं त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे आणि पांढरी वस्त्र परिधान करायची आहेत. पांढरी वस्त्र हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत, याच्यासाठी आपल्याला पांढरंच वस्त्र धारण करायचं आहे. मात्र सवाष्ण महिला असतील त्या महिलांनी थोडी तरी किनार असलेल्या साड्या घालाव्या. पूर्णपणे पांढरं शुभ्र वस्त्र कधीही महिलांनी घालू नये. याच्यासाठी थोडी तरी करळ किंवा एखादी बुट्टी ही साडीवरती असणे, छोटीशी डिझाईन का होईना त्या साडीवरती हवी आहे, अशा प्रकारची तुम्ही साडी घालू शकता महाशिवरात्रीला.
यासोबतच आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आता प्रत्येकाला माहीत आहे संकल्प कसा सोडला जातो, तरी देखील थोडक्यामध्ये सांगते. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती अक्षता ठेवायच्या आहेत, अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या अक्षतांच्यावरती हळदी कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे की देवादिदेवा महादेवा, मी आज तुमचं महाशिवरात्रीचं व्रत करणार आहे. किंवा जर आदल्या दिवशी तुम्ही संकल्प घेत असाल तर असं म्हणायचं आहे की मी उद्या तुमचं महाशिवरात्री हे व्रत करणार आहे. यासोबतच माझी एवढीच इच्छा आहे, म्हणजे जी तुमची इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि नंतर महादेवांना साकडं घालायचं आहे की निर्विघ्नपणे माझं हे व्रत जे आहे ते पूर्ण व्हावं आणि केलेली सर्व सेवा तुम्ही मानून घ्यावी. ज्या काही चुका होतील त्याच्यासाठी क्षमा प्रार्थना देखील आपल्याला मागायची आहे की कळत न कळत या व्रत करत असताना ज्या काही माझ्या हातून चुका होतील त्याच्यासाठी मला क्षमा असावी, अशी क्षमा देखील आपल्याला महाशिवरात्री दिवशी महादेवांना मागायची आहे. व्रताचा संकल्प करून जर तुम्ही व्रत केलं तरच तुम्हाला या व्रताचं फळ मिळतं, अन्यथा तुमचं व्रत जे आहे ते अपूर्ण मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात कमीत कमी 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील, खूप अडचणींनी तुम्ही घेरले गेलेला असाल, म्हणजेच मुलं न ऐकणे, मुलांची लग्न न होणे, घरामध्ये सतत वाद, आजारपण जर असेल, सतत आर्थिक टंचाई तुम्हाला भासत असतील, सतत आर्थिकचे प्रश्न तुम्हाला उद्भवत असतील, तर अशावेळी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राच्या 108 माळी जप करायचा आहे. लक्षात ठेवा, 108 माळी जप करायचा आहे आणि हा जो जप आहे तो एका बैठकीमध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारेच आपल्याला जप हा पूर्ण करून घ्यायचा आहे. आता हा जप तुम्ही 3 प्रकारे करू शकता. एक तर स्वतःच 108 माळांचा संकल्प करून तुम्ही हा जप पूर्ण करायचा आहे, अन्यथा तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहेत, जर समजा 4 व्यक्ती असतील तर 108 ज्या माळा तुम्हाला करायच्या आहेत, 108 माळी जप करायचा आहे, तो तुम्ही 4 भागात तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. चौघात तुम्हाला हा जो जप आहे तो वाटून घ्यायचा आहे. वाटून घेणं म्हणजे पहा, प्रत्येकाने 25 माळा करायच्या आहेत आणि नंतर त्याच्यावरती 2 माळा म्हणजे 26 27 माळा. घरात जर 4 व्यक्ती असतील तर प्रत्येकाने 27 माळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. मात्र हा जप करत असताना तुम्ही 4 लोक बसणार असाल तर 4 लोकांनी व्यवस्थित आंघोळ करून शुचिर्भूत होऊन पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. नंतर आसन बसायला घ्यायचं आहे. हा जप तुम्ही महादेवांच्या मंदिरात करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. घरामध्ये करणार असाल तर तुम्हाला तुमच्या ज्या घरामध्ये महादेवांची पिंड असेल, शिवलिंग असेल, त्या शिवलिंगाला अगोदर अभिषेक घालून घेणं गरजेचं आहे. अभिषेक वगैरे घालून झाल्यानंतर व्यवस्थित महादेवांना म्हणजे दुधाने अभिषेक घालायचा, पाण्याने अभिषेक घालायचा किंवा पंचामृताने अभिषेक घालू शकता. धोतरा, पांढरी फुले, बेलपत्र, नंतर विभूती जी आपण बेलाच्या झाडापासून फळ जे बेल्ट भेटतं, ज्या आमच्या इकडे बेल्ट म्हणतात, तुमच्या तिकडे काय म्हणतात ते काही मला माहीत नाही. आमच्या इकडे बेलाच्या झाडाच्या फळाला बेल्ट असं म्हटलं जातं. मग त्या बेलाच्या झाडाचं जे फळ असतं त्याला जाळून त्याची भस्म तयार केली जाते, त्याला विभूती म्हटलं जातं. आणि ही विभूती देखील महाशिवरात्रीला महादेवांना अर्पण केल्यामुळे, शिवलिंगावरती अर्पण केल्यामुळे आपल्या असंख्य इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी मदत होते. हे जर नसेल तर तुम्ही भस्म देखील अर्पण करू शकता. खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला चौघांना, जसं की म्हटलं, तुम्ही चौघ जण जर तुम्ही जप करणार असाल, चौघे मिळून 4 व्यक्ती मिळून जर 108 माळा जप पूर्ण करणार असाल तर प्रत्येकाने 27 माळा करायच्या आहेत. याच्यासाठी चौघांनी एक सलग आपल्याला आसन मांडून बसायचं आहे, उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. आणि जप सुरुवातीला एक साथ जप चालू करायचा आहे, म्हणजे एकत्रित आपल्याला जप करायचा आहे. ज्यावेळी 27 माळा पूर्ण होतील त्यावेळी आपल्याला महादेवांना आरती वगैरे करून हा जप आपला ही जी छोटीशी पूजा आहे ती संपन्न झाली असं समजून जायचं आहे. तुमची कसलीही घरामध्ये वाईट शक्ती असो, एखाद्याने करणी बाधा केलेली असो, तुम्हाला नजरदोष झालेला असो, काहीही असो, या उपायाने पूर्णपणे तुम्हाला ती जी शक्ती आहे, जी वाईट शक्ती तुम्हाला त्रास देत असेल किंवा आर्थिकचे जे काही प्रश्न असतील, मुलं ऐकत नसतील, नवरा ऐकत नसेल, बायको ऐकत नसेल, पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील किंवा सासूचं सुनेचं पटत नसेल, तर अशा ज्या काही असंख्य आपल्या अडचणी असतात त्या सर्व अडचणी महादेव हे पूर्णपणे बंद करतात जाग्यावरती. या सर्व अडचणींचा तुमचा नाश होत असतो. यासोबतच महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे ते म्हणजे रात्रीची पूजा करणं, म्हणजे प्रदोष समयी हा जो जप आहे तो तुम्ही प्रदोष समयी देखील करू शकता. दिवसभरात तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही 4 ते 7 या वेळेत हा जप करायचा आहे. यामुळे देखील तुम्हाला अनन्यसाधारण असं पुण्य तुमच्या वाट्याला भेटत असतं. जर एक व्यक्ती करणार असाल तर 108 माळा एका व्यक्तीनेच पूर्ण करायच्या आहेत. जर दोघं करणार असाल तर त्या माळा डिवाइड करायच्या आहेत, म्हणजे प्रत्येकाने 54 54 माळा करायच्या आहेत. दोघं करणार असाल तर, चौघं करणार असाल तर 4 जणात वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला करायचे आहेत. मात्र हा जो जप असेल तो एकत्रित बसून करायचा आहे, सलग चालू करायचा आहे सर्वांनी आणि सलग थांबवायचा देखील आहे.
यासोबतच तुम्ही जर काही कारणास्तव महाशिवरात्रीचं व्रत जर करू शकत नसाल, म्हणजे तुम्ही आजारी असाल, बीपी शुगरची व्यक्ती असाल आणि तुम्हाला जेवण करणं हे गरजेचंच असेल, तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे की डाळ खाणं हे टाळायचं आहे. कोणत्याही प्रकारची डाळ खायची नाही. दिवसभरात डाळ, नंतर तांदूळ आणि ज्वारी खाण्याचं टाळायचं आहे. प्रयत्न करायचा आहे की फळं खाण्याचा आणि फळं खाऊन तुम्ही हे व्रत करू शकता. याशिवाय महाशिवरात्रीला मांसाहार अजिबात करायचा नाही. तसेच या दिवशी कांदा आणि लसूण देखील खायचा नाही. शिवलिंगावरती नारळ अर्पण अजिबात करायचा नाही आणि तो सेवन देखील करायचा नाही, म्हणजे खायचा देखील नाही. तुम्हाला जर नारळ अर्पण करायचा असेल तर तुम्ही ओटीसहित करायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीस, श्रीफळ, त्याच्यासोबत आपल्याला एक गजरा किंवा लाल गुलाब अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण देवीची ओटी भरतो त्या पद्धतीने 16 शृंगारांचं साहित्य आपल्याला घेऊन महादेवांचे जे लिंग आहे, जे माता पार्वतीचा हस्तकमळ आहे, माता पार्वतीच्या हस्तकमळावरती महादेवांचं शिवलिंग हे आहे. त्या शिवलिंगाचं जे हस्तकमळ आहे, कडची जे आपण म्हणतो शिवलिंगाच्या कडेची जी जागा असते त्या ठिकाणी माता पार्वतीचा हात आहे. त्या हातावरती तुम्हाला ही ओटी भरायची आहे आणि देवीला म्हणायचं आहे की हे देवी माता पार्वती, मी तुमच्यासाठी ही ओटी भरत आहे, माझं देखील सौभाग्य अखंड राहू द्यात तुमच्या कृपेने, ही विनंती करायची आहे. या एका उपायामुळे अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद माता पार्वती आपल्याला देत असते. त्यामुळे हा एक उपाय करायला अजिबात चुकायचं नाही. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी काळे वस्त्रे, काळे कपडे अजिबात चुकून देखील घालायची नाहीत. याशिवाय जिथे माता पार्वतीचं हस्तकमळ आहे, म्हणजे जिथे हात आहे तिथे तुम्ही कुंकू अर्पण करू शकता. मात्र शिवलिंग, लिंग जे आहे त्या लिंगावरती अजिबात कुंकू लावायचं नसतं. हे देखील करणं अतिशय निषेध मानलं गेलेलं आहे शिवपुराणानुसार. शिवपुराणानुसार काही अशा गोष्टी आहेत की ज्या महादेवांना अर्पण केल्यामुळे आपल्याला पुण्याच्या ऐवजी पाप लागत असतं, त्या कोणत्या हे देखील जाणून घ्या. पहिलं तर कुंकू, दुसरी गोष्ट म्हणजे स्टीलच्या डब्यांचा वापर टाळायचा आहे, केतकीची फुले टाळायची आहेत. यासोबतच आपण पितळ आणि तांबे किंवा चांदीचा वापर करू शकता, भांड्यांचा असा वापर करू शकता. हे जर नसतील तर तुम्ही मातीची जी मडकी असतात त्याचा देखील वापर करू शकता, मातीच्या भांड्यांचा वापर करू शकता, मात्र स्टीलच्या भांड्यांचा वापर हा टाळायचा आहे. काळ्या रंगाचे वस्त्रे परिधान करायची नाहीत. शंकराला म्हणजेच महादेवांच्या लिंगावरती तुळशीचं पान अर्पण करायचं नाही. महादेवांना कधीही पूर्ण परिक्रमा अजिबात चुकून देखील करायची नाही.
चाफ्याचं फूल, केवड्याचं फूल देखील अर्पण करायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी लाल फूल देखील महादेवांना अर्पण करायचं नाही. या गोष्टी शिवपुराणानुसार निषेध मानल्या गेलेल्या आहेत आणि यामुळेच आपल्याला पूजेचं पूर्ण फळ हे भेटत नाही. पूजा ही अर्धवट राहिली जाते, अपूर्ण मानली जाते आणि आपल्याला या व्रताचं फळ हे भेटत नाही. याशिवाय आपल्याला दोष लागत असतात. या दोषांच्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये असंख्य अडचणीचा सामना आपल्याला करावा लागत असतो. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.